नमस्कार. देविका स्वतः एका पार्लरची मालकीण असून पार्लरच्या बाहेर असलेल्या काचा पुसत असते. हे आता सत्याने पाहिलेलं असतं. सत्या स्वतःशी बोलत असतो, याआधी तर कधी देविकाला मी स्वतःच्या पार्लर बाहेरची काच पुसताना पाहिलंच नाही. याचा अर्थ काय समजायचा? देविका आता या पार्लरची मालकीण राहिली नाही की काय? अशातच आता सत्या घरी येऊन थेट निरूपाला म्हणत असतो, काय गे निरूपा, तुझ्या त्या देविकाने तिचं पार्लर विकलं की काय? आता सत्याच्या तोंडून हे वाक्य निघाल्यावर निरूपा म्हणत असते, ए पनवती, काय पण काय बोलतो तू, माझी देविका त्या पार्लरची मालकीण आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, नाही निरूपा, आता तसं वाटत नाहीये. आता सत्याने पुढची कथा काही सांगितलेली नसते. त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ पनवती, तू ना माझ्या देविकाच्या पार्लरवर जळू नको, तू तुझ्या मेहनतीने एखादं पार्लर घे ना विकत. त्यावर सत्या म्हणत असतो, मला पार्लरची गरज नाहीये आणि हे बघ निरूपा, मी फक्त तुला समजवण्याचं काम केलंय, बाकी तुला काय वाटतं ते तू बघ. आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्याचं बोलणं देविकाच्या डोक्यात फिरत असतं. रात्रीची वेळ झालेली असते. देविका तिच्या पार्लरमधून घरी येते. निरूपाने लगेचच देविकाला थांबवत विचारलेलं असतं, काय गे देविका, हे काय ऐकते मी? तू तुझ्या पार्लरवर आता थेट मालकिणीसारखं राहू शकत नाही, पार्लर विकलंस की काय? त्यावर देविका म्हणत असते, आई काही काय बोलताय, पार्लर आपल्याच मालकीचं आहे, कोणाला विकीन आणि का विकीन? त्यावर आता निरूपा स्वतःशी बोलत असते, त्या पनवतीवर कुठे विश्वास ठेवते मी, उगाचच माझ्या सुनेला दुखावलं मी. त्यावर देविका म्हणत असते, बोला ना आई, काय झालंय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, अगं काय नाही, गंमत केली मी, जा जा, आताच तू पार्लरमधून आलीस ना, जा मस्त फ्रेश हो, तुझ्यासाठी गरमागरम मस्त चहा घेऊन येते मी. त्यावर देविका म्हणत असते, हो आई. आणि देविका बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय आता सत्याला जी काही माहिती बाहेरून त्याच्या मित्रामार्फत मिळालेली असते त्यानुसार देविकाने तिचं पार्लर एका वेगळ्याच बाईला विकलेलं असतं. सत्या आता हे सगळं मीराला सांगतो. मीरा म्हणत असते, बाप रे, म्हणजे ही देविका खूपच षडयंत्री निघाली, तिने तिच्या सासूलाही फसवलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ मीरा, जशी सासू तशी सून, त्यामुळे आपल्याला या भानगडीत पडायलाच नको. त्यावर मीरा म्हणत असते, नाही, असं करून नाही चालणार, आपल्यालाही कळलं पाहिजे नक्की काय वातावरण आहे तिकडचं. त्यावर सत्या म्हणत असतो, मग काय काय विचार काय तुझा? त्यावर सांकेतिक भाषेमध्ये मीराने सत्याला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. सत्या म्हणत असतो, धुमकेतू, आयडिया तर तुझी जबरदस्त आहे आणि या आयडियावर आपल्याला लवकरात लवकर काम करावं लागेल.
त्यावर आता मीरा म्हणत असते, लवकरात लवकर म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? अहो उद्याच जायचं हिच्या पार्लरवर. अहो मी तिच्या पार्लरवर पेडिक्युअर करण्यासाठी जाईन आणि तुम्ही बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही वायरमन म्हणून जा. त्यावर सत्या म्हणत असतो, ठरलं तर मग. आणि अशातच आता दोघांनी उद्या सगळी जाण्याची योजना आखलेली असते. इकडे देविका रात्रीच्या वेळी स्वतःशी बोलत असते, आज आईंनी डायरेक्ट मला असं का विचारलं पार्लरबद्दल? आईंना काही कळलं तर नाही आहे ना? आणि जर कळलं असेल तर आई मला जिवंत सोडणार नाहीत. तेवढ्यात पंकजचं लक्ष देविकाकडे जातं. देविका अस्वस्थ आहे. अशातच पंकज म्हणत असतो, काय गं बेबी, काय झालंय काय, एवढी अस्वस्थ का दिसतेस तू? त्यावर पंकजला देविका म्हणत असते, मला ना पंकज तुझ्या आईचं काही कळत नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, ती तर अजूनपर्यंत बाबांनाही कळली नाहीये, मला तर नाहीच नाही, तुला कशी कळणार? त्यावर आता देविका म्हणत असते, मजाक करत नाहीये मी. त्यावर पंकज म्हणत असतो, डार्लिंग मी सुद्धा मजाक करत नाहीये, आई कोणालाच कळू शकत नाही. अशातच आता देविकाने डोळे वटारून पंकजकडे पाहताच आता पंकज गमाटपणे झोपायचं नाटक करत असतो. दुसरा दिवस उजाडल्यावर थेट आता देविका तिच्या सासूला भेटून पार्लरमध्ये गेलेली असते. पार्लरचं सगळं कामकाज सुरू होतं. त्याआधीच तिथे वायरमन म्हणून थेट सत्या पोहोचलेला असतो. सत्याने चेहऱ्याला मास्क लावलेला असतो, डोक्यावर टोपी असते, त्यामुळे तो प्रॉपर सत्याच आहे हे आता देविकाला ओळखता येणं खूपच कठीण असतं. तो त्याचं वायरिंगचं काम करत असतो. आणि अशातच आता थोड्या वेळाने मीरा देखील तिथे दाखल होते. मीराला पेडिक्युअर करायचं असतं, त्यामुळे आता त्या पार्लरच्या मालकीणने देविकाला म्हटलेलं असतं, जा ती नवीन आलेली कस्टमर आहे ना, तिचे छान प्रकारे पेडिक्युअर कर. देविका मीराला पाहते आणि हादरते. देविका स्वतःशी बोलत असते, आज चक्क ही फुलवाली पेडिक्युअर करायला आली आहे, म्हणजे मला हिच्या हातांना पायांना हात लावावा लागेल. बापरे, हे कसं करू मी? मी त्या घरातली मोठी सून असूनही छोट्या सुनेचे असे पाय आणि हात धरायचे. त्यावर आता मीरा म्हणत असते, काय गं देविका, कसला विचार करतेस तू? तुला माझं पेडिक्युअर करायचं नाही आहे का? नसेल तर तसं सांग, मी तुझ्या मालकिणीला सांगते. त्यावर देविका म्हणत असते, मीरा काय बोलतेस तू, इथली मालकीण मी आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, काय इथली मालकीण तू आहेस, मग तिने तुला ऑर्डर का सोडली? त्यावर मीरा म्हणत असते, कारण ती माझी लहानपणीची मैत्रीण आहे, मैत्रीण म्हटल्यावर तिलाही मी तसा हक्क दिला आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ओके ओके, हरकत नाही. आणि अशातच आता देविकाने मीराचं पेडिक्यूर करायला घेतलेलं असतं.
सत्या काउंटरच्या बाजूलाच आता वायरिंगचं काम करत असतो. त्याच वेळेला येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक कस्टमरकडून आता सत्याला हे कळत असतं की मालकीण ही नवीन बाईच आहे आणि देविका तिथे आता एक हेल्पर म्हणून काम करत आहे. अशातच आता मीरा म्हणत असते, हे बघ देविका, तू जे काही करतेस ना ते खूप शांत डोक्याने आणि सावधपणाने करायचा प्रयत्न करतेस, पण तू कुठेतरी पुरावा सोडतेसच. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णपणे ही जी देविका आहे ती हादरलेली असते. देविका म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? त्यावर मीरा म्हणत असते, मला काय म्हणायचं आहे हे तुझ्या चांगलंच लक्षात आलं असेल आणि नसेल आलं तर मला तसं सांग. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, गप्प बस, या ठिकाणी जास्त बोलायचा प्रयत्न करू नको. त्यावर आता देविकाला मीरा म्हणत असते, याचा अर्थ नक्कीच या पार्लरची मालकीण हीच बाई आहे. त्यावर आता मीरा थेट असं बोलताना लगेच देविका तिला थांबवते आणि म्हणत असते, प्लीज याबाबत कुठेही वाच्यता करू नकोस, घरी तर अजिबात नको. त्यावर मीरा म्हणत असते, का गं, तुझ्यावर अशी कोणती परिस्थिती ओढावली की तुला पार्लर विकावं लागलं? त्यावर देविका म्हणत असते, आहेत अशा काही गोष्टी ज्या मी सध्या तुमच्यासमोर उघड नाही करू शकत. त्यावर लगेचच आता निरूपाला सगळं काही मी सांगणार असं मीराने म्हणताच देविका हादरते. तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. अशातच आता थेट देविका बोलू लागते, हे बघ, तुला काय वाटतं माझी सासू तुझ्या बाजूने उभी राहील? अजिबात नाही. तिला मी जे काही सांगेल ना ते तिला खरं वाटेल. त्यामुळे तिथे जाऊन काही बोलण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर तोंड घशी पडशील. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, मला माहिती आहे तू मला असंच फाट्यावर मारण्याचा प्रयत्न करणार, पण आज सकाळपासून तुझ्या मार्गावर एक या घरातली व्यक्ती आहे जिने हळूच बारीक लक्ष ठेवत तुझा सगळा पर्दाफाश करायचं ठरवलं आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, कोण? त्यावर सत्या लगेचच आपला मास्क हटवतो आणि म्हणत असतो, काय मग बबडे? अशातच आता बबडे आवाज ऐकल्यावर देविका हादरते आणि तिला सत्या दिसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी या देविकाचा कायमस्वरूपी पर्दाफाश केला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.